आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख, संघर्ष योद्धा आणि जनतेमधून भावी नगराध्यक्ष म्हणून पुढे येत आहेत विलासदादा घोलप आपल्यासोबत आहेत. विलास भाऊ, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा आपणास मिळत आहेत, हे आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. आजच्या जन्मदिनी चिखलीकरांना काय सांगणार भाऊ?
सर्वप्रथम मी सर्वांना जय महाराष्ट्र आणि माझे परममित्र कमलाकर खेडेकर उर्फ KK यांनी आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे मला भेट देण्यासाठी इथं आले असता त्यांनी हे वातावरण पाहता त्यांना एक चिखलीकरांसाठी एक संदेश मला द्यायचा आहे. कारण मी गेल्या वयाच्या 17व्या 18व्या वर्षापासून शिवसेनेच्या हिंदुत्ववादी संघटनेमध्ये काम करतोय. माझ्या वयापासून गेल्या कित्येक निवडणुका मी हिंदुत्वासाठी लढलो आहे. हिंदुत्वासाठी जे बी उमेदवार ह्या भारतीय जनता पक्ष व शिवसेनेने आतापर्यंत दिले आहेत, त्यात लोकसभेचे असो किंवा विधानसभेचे असो, त्यांच्यासाठी तन मन धनाने मी पुढाकार घेऊन त्यांना विजयी करण्याचं काम मी केलेलं आहे. आणि राहिला विषय चिखलीकरांसाठी, आज आपण बघतोय चिखली शहर हे अतिशय शांतमय प्रियमय एक शहर आहे. आई रेणुका माताची बुलढाणा जिल्ह्याची चिखली शहर म्हणजे एक राजधानी आहे. बुलढाणा जिल्ह्याचं जे सैलानी बाबाचं जे दुसरं माहेरघर खैरुशे बाबा दर्गा इथं आहे. अशा ह्या गुणागोविंदाने राहत असलेल्या चिखली शहराला कुठेतरी एक शांतप्रिय शहर जे आपण संबोधत जात होतो, पण गेल्या काही दिवसापासून या चिखली शहराचं हे जे गढूळ प्रकारचं जे राजकारण इथं चालू आहे, ते राजकारण पाहता कुठेतरी ह्या संघर्षमय जीवन जगत असताना आज चिखलीकरांसाठी कुठेतरी काही करायची योजना डोक्यामध्ये आली आणि सामान्य चिखलीकर भरभरून आशीर्वाद हे मला देत आहेत. कारण आपण पाहतो आहे की निवडणुका हे काही पैशावर लढवल्या जात नाही, काही दिग्गजाच्या निवडणुका लढवल्या जात नाही. आणि आमची बी इच्छा आहे, आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातून जन्मलेल्या युवकांनी जसं हिंदू सम्राट आमचे आधारस्तंभ बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवल्याप्रमाणे 80% समाजकारण व 20% राजकारण या विकासाला प्रेरित होऊन आम्ही या चिखली शहराचं समाजकारण व राजकारण करीत आहेत. माझ्या प्रयत्नातून माझे आदरणीय नेते केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव साहेब यांचा आशीर्वाद नेहमीच मला लाभलेला आहे. त्यांच्या माध्यमातून फुलणं फुलाची पाकळी या चिखली शहराला असो, चिखली शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते मौनी बाबा संस्थान एक 70 लक्ष रुपयाचा रस्ता मी त्यांच्या निधीतून शहर प्रमुख झाल्याबरोबर आणला. त्याच्यानंतर 90 लक्ष रुपये माळीपुरा भागासाठी काँक्रीट रस्त्यासाठी मी तिथं आणले. आज चिखली शहरामध्ये जिथे बी संत गजानन बाबाचा फोटो लावलेला असन, रेणुका देवीचा फोटो लावला असन, सैलानी बाबाचा फोटो लावला असन, तिथं मी खासदार निधीतून हायमास्ट योजना एक कमीत कमी 36 हायमास्ट या चिखली शहरासाठी त्यांच्या निधीतून मी इथं माझ्या प्रयत्नातून इथं आणलेल्या आहेत. आणि आज जे आजार पाहता वयस्कर लोकांना जे आजार होतात त्यांचा एक भाग म्हणून केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून मी ओपन जिम या 3, एक संभाजीनगर या पाण्याच्या टाकीजवळ, एक आमच्या माळीपुरा भागामध्ये, एक रावतोडी परिसरामध्ये या ओपन जिम मी भाऊच्या निधीतून इथं आणलेला आहे. आणि इथून पुढेही माझा आदरणीय आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांना जे लोकसंबंधात अनाथांचा नाथ एकनाथ त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण पाहिला असन न भूतो न भविष्य असा पहिला मुख्यमंत्री या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. आणि निश्चितच मी चिखलीकरांनी मला नगराध्यक्षपदाची संधी दिल्यावर मी निश्चितच माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते माननीय केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व माझ्या गोरगरीब लाडक्या बहिणी, गोरगरीब माझे सर्व बंधू यांनी माझ्या निश्चितच यांनी मला आशीर्वाद देणार आहेत आणि निश्चितच मी या चिखलीचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, अशी मी माझ्या वाढदिवशी तुम्हाला एक वचन देतो.
भाऊसाहेब, आपले बॅनर झळकलेले आहेत भावी नगराध्यक्ष म्हणून. जनतेच्या मनामधून जी संकल्पना पुढे येते भावी नगराध्यक्षाची, तर काय सांगणार चिखलीकरांना?
चिखलीकरांना हा संदेश म्हणजे माझ्या सर्व गरीब गोर गरीब कार्यकर्ते जे आहे त्यांनी सर्वांनी कोणी 100 रुपये असन, कोणी 200 रुपये असन, आज बॅनर लावायचे म्हणजे तुम्हाला चिखली शहराची परिस्थिती माहीत आहे. आज बॅनरची म्हणजे तशी आमची परिस्थिती नसताना सर्वांनी एक वर लोकवर्गणी जमा करून आणि त्यांच्या भावना या जनतेसमोर मांडल्या आहेत की विलासदादा विकासाचा वादा आणि विलासदादा हे त्यांचं वाक्य हे निश्चितच जे कार्यकर्त्याचे जे आपल्यासाठी तडफड मनाने काम करतात, निश्चितच मी त्यांचा हे जे प्रेम पाहता त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि निश्चितच त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली आहे, म्हणजे गोरगरीब कार्यकर्त्यांनी निवडणुका लढायच्या नाही का, असं त्यांचं म्हणणं आहे की दिग्गजाला कुठपर्यंत त्यांच्या मागं कुठपर्यंत येण्याचं. राहिला विषय चिखली नगराध्यक्षपद लढायचा, आम्ही महायुतीमध्ये काम करतो. आज तुम्ही पाहता महायुतीत काम करत असताना विधानसभेच्या निवडणुकामध्ये प्रत्येक ठिकाणी मैत्रीपूर्वक काही ठिकाणी निवडणुका लढायला गेल्या आहेत. त्याचा एक भाग म्हणजे आपल्या जवळच्या सिंदखेडाच्या विधानसभामध्ये मैत्रीपूर्वक लढत तिथे झालेले आहेत. आणि निश्चितच माझे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, नामदार आमचे मंत्री प्रतापराव जाधव साहेब व युवा नेते श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आदेशाने मी चिखलीमध्ये मैत्रीपूर्वक लढतीची अपेक्षा त्यांनी मला म्हणजे एक आदेश तसा दिलेला आहे आणि निश्चितच मैत्रीपूर्वक लढत ह्या चिखली शहरामध्ये होणार आहेत आणि माझ्या कार्यकर्त्याच्या भावना ज्या आहेत की नगराध्यक्ष याच्या त्या निश्चितच त्या पूर्ण होणार आहेत.
आपण 80% समाजकारण आणि 20% राजकारण करता आहात. सामाजिक उपक्रमही आपण राबवता आहात. एखादा सामाजिक उपक्रम काय सांगता येईल आजच्या दिनी?
सामाजिक उपक्रम सांगायचे म्हणजे तुम्ही बघत असताच आज मी 20 वर्षापासून संघर्षातून हे जीवन जगत आहे. स्वतःसाठी काही न करता दुसऱ्यासाठी जगण्याचं हे ध्येय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलेलं आहे. आज तुम्ही पाहत असाल, ताजं उदाहरण घ्या. आज मुस्लिम वस्तीमध्ये जिथं टीनपुरा म्हणाला जातो, आज आता एक गेल्या 8 ते 10 सोबत अतिवृष्टी झाली होती आणि सर्वात प्रथम तिथं धावून येणारा मी म्हणजे कमीत कमी 3 ते 4 फूट पाणी, त्या पाण्यात जाऊन त्या लोकांना एक दोरीच्या सहाऱ्याने मी व आमच्या प्रभागाचे काही नगरसेवक तिथं जाऊन त्यांना जे वाचवण्याचं काम आम्ही तिथे केलं. त्यांना अन्न वस्त्र निवारा म्हणून त्यांना 2 दिवस खिचडी वाटपाचं काम त्यांना केलं आणि केंद्रीय मंत्र्याच्या माध्यमातून तहसीलदार असन त्यांना त्यांचे पंचनामे करून त्यांना जी मदतीची भूमिका असन ती आम्ही मंजूर देण्याचं काम केलं. राहिला विषय, आम्ही रोज कोणाचे वाढदिवस असो, कोणाचे हे असो, आम्ही आमचे सामाजिक कार्यक्रम आम्ही आमचे करत असतो.
नगरपालिकेच्या वतीनं काय काय काम केले आपल्या प्रभागामध्ये, चिखली शहरामध्ये?
मी नगर परिषदेच्या वतीने सांगायचं म्हणजे की आदरणीय शिवसाहेब यांचे मनापासून आभार मानतो की यांनी कुठेही समजा माझ्या अडीअडचणीच्या असन, त्यांनी कुठेही समजा एखादी नाली चोकअप झाली असन, कुठं रस्ता खडलेला असन, पण नगरपालिका फंडातून त्यांनी जे काम म्हणजे आपल्या एका शब्दावर त्यांनी करून दिलं असन, मी निश्चितच त्यांच्या माध्यमातून माळीपुरा भागामध्ये कमीत कमी 30 ते 35 लाख रुपयाचे सिमेंट रस्ते, एक 40 ते 45 लाख रुपयाच्या सिमेंट नाल्या या मी गेल्या एका वर्षामध्ये माझ्या माध्यमातून त्या पूर्ण केल्या आहेत. आणि माझ्या भागातच नाही तर मी चिखली शहरातल्या 4 प्रभाग म्हणजे यामध्ये सिद्धार्थनगर असन, कुंडलिक नगर असन, पुंडलिक नगर असन, छत्रपती शिवाजी महाराज चौक पाठीमागची नाली असन, मी शहरातला असा एकही म्हणजे माझ्या प्रभागांना विचार न करता सर्व शहरातल्या प्रभागाचे कामं मी नगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण केले आहेत.
अजून काही संकल्पना आहेत का? आरोग्याच्या बाबतीतही आपण काम करत असता?
आरोग्याच्या बाबतीमध्ये जसं एकनाथजी शिंदे साहेब यांनी वैद्यकीय कक्ष चालू केले, आपण पाहता न भूतो न भविष्य काही हजार कोटी रुपयाचा निधी त्यांनी वैद्यकीय कक्षामधून या रुग्णांना इथं वाढलेला आहे. आणि त्यांचा एक आदेश म्हणून आम्ही चिखली शहरातले कोणतेही गोरगरीब असो, हॉस्पिटलचे कामं असो, त्यांना वैद्यकीय आता त्यांनी जे स्वतंत्र उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष त्यांनी स्थापन केलं आणि केंद्रीय आमचे नेते केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव साहेब हे आरोग्य म्हणजे आमचे आयुष मंत्री असल्यानं त्यांनी स्वतंत्र त्यांचं एक ऑफिस बुलढाणा शहरामध्ये, बुलढाणा जिल्ह्याच्या मध्य ठिकाणी एक तिथं ओपन केलेलं आहे. आणि तिथं त्यांचे वैयक्तिक त्यांचे ROPO म्हणजे राजेंद्र भोयर हे तिथं काम पाहतात आहेत. आणि कोणाचाही आजार असो, आम्ही सर्वप्रथम त्यांची फाईल तयार करून त्यांना मोफत म्हणजे उपचार कसा मिळेल. आता त्याच्यात एक ताजा भाग म्हणजे तुम्ही बघितला आपण गेल्या 15 दिवसा अगोदर आम्ही तिरुपतीला दर्शनाला गेलो. आंध्र प्रदेशामध्ये आपल्या चिखली शहरातील एका रुग्णांचा ॲक्सिडेंट झाला. आम्ही दर्शन सोडून सर्वप्रथम त्या रुग्णांना वाचवण्याचं काम तिथे केलं. आणि आयुष मंत्रालयाची ताकद काय आहे ही आंध्रासारख्या प्रदेशात आम्हाला दिसून आली. म्हणजे ज्या ठिकाणी पेशंटला 4.5 घंट्यामध्ये 5.5 लाख रुपये डॉक्टरांना बिल काढलं असता, ते आम्ही नामदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या एका फोनवर ते 0 रुपये बिल मोफत करून त्या रुग्णांना घरी मोफत डिस्चार्ज करून आणि मोफत उपचार करून ही भूमिका आयुष मंत्रालयाने दाखवली आहे. आणि निश्चितच नामदार प्रतापराव जाधव साहेब एक देशाचे केंद्रीय मंत्री आहेत आणि पूर्ण देशामध्ये त्यांचं नाव एक आयुष माध्यमातून चांगलं गाजलेलं आहे.
मानवसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून आपण कार्य करता आहात. भाऊसाहेब, आपलं चिखली शहर फार शांतताप्रिय शहर आहे. लहानपणापासून आपण बघत आलेला आहात आणि आपल्या शहरामध्ये शांततामय वातावरण, कारण आता निवडणुका येणार आहे, राहिलं पाहिजे शांतता पूर्ण वातावरण. या संदर्भामध्ये आपल्या काय संकल्पना आहेत ज्या चिखलीकरांना आपण सांगू शकता शांततेच्या बाबतीमध्ये?
सर्वात चांगला मुद्दा तुम्ही घेतला आहे आणि निश्चितच मी चिखलीकरांना सांगू इच्छितो की मी खूप लहान आहे वयापेक्षा. मी जेव्हापासून पाहत आलो तेव्हापासून चिखली शहर हे गुन्हा गोविंदान नांदत आहेत. कोणी मी काही आमदार पाहिले, काही खासदार पाहिले, काही मंत्री पाहिले माझ्या राजकीय जीवनामध्ये, पण गेल्या हे 10 वर्षामध्ये जे काही समजा इथे या राजकारण चालू आहे चिखलीमध्ये, आज कालच जे समजा बॅनर वारुद्ध ह्या चिखली शहरामध्ये झालं, मी निश्चितच याला सहमती देत नाही. पण कोणी विरोधी यांना वाटत असन की आम्ही खूप चांगलं केलंय, सत्ताधाऱ्यांना आम्हाला वाटत असन त्यांनी खूप चांगलं केलंय, पण निश्चित आम्हाला जरी चांगलं वाटत असन, पण काल आम्ही 2-3 ठिकाणी चहा पिण्यात बसलो मेन चौका चौकामध्ये, तर निश्चितच सामान्य जनता ही चहा पिताना त्यांना कोणी माहीत नसतं की हे राजकीय पदाधिकारी आपल्या बाजूला बसलेला आहे. त्यांच्या भावना खूप वाईट आहे यांच्याबद्दल की हे जे चिखलीचे शहर आहे, हे चिखलीचं नाव बदलण्यात चाललं आहे. जे गुन्हा चिखलीचं शहर जे शांतप्रिय शहर म्हणत होत आहे, आज कुठेतरी या चिखली शहराला या गढूळ राजकारणाचा फटका बसत आहे आणि शांतिप्रिय राहणार लोक यांच्यावर निश्चितच म्हणजे हे लोक बोलून दाखवणार नाही आहे, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच हे जनता ह्या जे कोणी हे गढूळ प्रकारचं राजकारण करत असन यांना धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी सामान्य जनतेची इच्छा काल चौका चौकात मी प्रत्यक्ष माझ्या कानाने ऐकलेली आहे.
KK live news Chikhli Buldhana सातत्यानं निपक्ष आणि निर्भीड भूमिका जनतेपर्यंत मांडत असतं. KK live news चिखलीबद्दल काय सांगणार विलासदादा?
सर्वप्रथम बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे कोणी आज आपण पाहतो आहे मोठमोठाले चॅनल टीव्ही झळकतात, पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी नावार्जून म्हणजे आवर्जून सांगतो की माझे परममित्र कमलाकर खेडेकर यांनी सर्वात प्रथम KK news channel यांनी जे स्थापन केलं, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम KK live तिथं करतंय. सामाजिक कार्यक्रम असो, शिवजयंती असो, सर्व प्रकारच्या महापुरुषाच्या जयंती असो व कोणाचे वाढदिवस असो, कुठे रक्तदान शिबिर असो, कुठे काही अन्यायाला समजा कोणी म्हणजे काही कुठे काही घटना घडत असेल तर सर्वप्रथम KK live तिथं धावून ती प्रतिक्रिया जनतेसमोर मांडण्याचं काम करतात. आणि निश्चितच बुलढाणा जिल्हाचं हे KK live channel हे निश्चितच अभिप्रेत आहे. आणि लवकरच मी आदरणीय जसं आमच्या शहर शिवसेनेच्या वतीने मी आमचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि निश्चितच त्यांच्या शुभेच्छा पत्र KK live यांना लवकरात लवकर महाराष्ट्राच्या वतीने त्यांना त्यांच्या मीडियामध्ये स्थान मिळण्यात यावं म्हणजे मेन जनरल हिच्यामध्ये, अशी मी शहर शिवसेनेच्या वतीने मागणी करणार आहेत आणि निश्चितच KK लाईव्हला न्याय भेटणार आहे आणि निश्चितच मी KK लाईव्हचे सर्व शहराच्या वतीने अभिनंदन करतोय.
भाऊसाहेब, आपण वेळात वेळ काढून KK live news Chikhli बुलढाणाला संवाद साधलेला आहे. आपल्या भावी वाटचालीस आमच्या सर्वांच्या वतीनं कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय महाराष्ट्र.